काय करतोय काय नाही बसलोय झाला खाली बोल तुला माहिती आहे का काय माया सासून आहे ना चांदीची अंगठी केली आहे खरं तुला दाखव कशे डबल केले का अरे सासू माझी आहे ना फोर्च्युन घ्यायला लागली होती मग मला चालवा येत नाही बक्की जरी आहे का राहतो का तो लगेच घ्या फोर येईन माझ्याच बायको कर किती ही बांगला बिंगला आणि मी राहू का तुझ्यासाठी काम अरे बायकोच्या घरी गरीब आहे तुझ्या बाहेर आहे का माझ्या नसल्या तरी मी गरीब असलो तरी म्हणते जाऊ दे घ्या सांगतो सोन्याची अंगठी पुढच्या बर्डेला मी बी माझ सासूबाईला करायला लावतो सोन्याची अंगठी सोन्याची चेन बघा आता थांब फोन कर सासूबाई दिसते बोलते काय करते रे तुला मोठा मोठा नाही आता बघ कि पटा पटा खाचा खाचा बोल कर उचलते का तरी बया पुरेला फोन करते बघ बया आता तेवढा जावयाचा फोन आला बया हॅलो नमस्कार सर सुभाया नमस्कार नमस्कार बोला काय म्हणताय बरे का काय म्हणताय माझ्या मित्रांनी अंगठी केली परत सोन्याची चैन केली गाड्यात मग मला काय तुम्ही केलं नाही मित्रांनी केली मग बरं झालं की मित्रांनी केली मग तुम्ही करावा तुमच्या कष्टाने कष्ट नाही आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडून वाईस कळतात काहीतरी मग अगो बाया आमची कोण अपेक्षा आहे आता ते झालं गेलं जुनं ते सोडून द्यायचं अपेक्षा काय नाही आता नीट तू काय काय लय का अगो बाय आता रे आला काय जाईतोरच करीन आता ए सासूबाई करताय का नाही सोने तोंडात काय गेलं काय शांता वासला आता बोला की बोलता लय बोलत बोलताना आता करून दाखवायचं बाजिंदी तू मला म्हणतो काय आता मी तुझी पोलगी केली माझ्या गाल्यात पाळून दिली असली भांगार पांढली सप्पत दलली लागली मग लस मस्ती आलेली दिसते गाड्या मग जावाय जावाय करून मस्ती नाही आता कुस्ती खेळायची कुस्ती खेळायची वेळ काय मी पहिलवान दिसते काय पहिलं नीट बोलतोय नीट बोला सुरुवात तुम्ही केली या का फटक्या तकली करून नाचवीन गावात मग अगो हो बाई याचा मुर्दा उचलला याचा तो याका तो तो ए ए, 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 ए काय तो द्या नीट बोल आता येतो तुझ्या घरी तू एका दातार फोडते ठेव पण ठेव याचा मुर्दा उचालला याचा दम आता याच्याकडे खुशाल मला बोलायलाच नाही वाटली याला याच्या आईला बोललास बघते ना आता त्याच्या ऐक त्याच्याक आई काय कसं सकाळ का आली चल घरात हा त्या घरात येते मी चल घरात मला यायच घरात काय झालं काय झालं तु तुला सांगितलं नाही काय काय कुठाने करून आलाय तो काय मला विचारू नको इथं काय तो आय कुठे तुम्ही सासू अगं नको एवढं चिडचिड चिरि करू चल ना घरात बसू बाई मला तुझ्या घरचं पाणी नको मला परत चल चल, चल म्हणून नको सांगितलं नाही काय काय तुला माहित नाही काय आला तिथं सारा दुनियात मला शिव्या देत सुटलाय बोलवतो सासूला बोलवत्याला तू नको ना शिव्या देऊ मग अगं तुला लाज वाटत का तू माहिले का कोण आहे मला नाही नाही बोला तो बोलायचोय नवरा शिवाय नको देऊ नाही तो आहे नवऱ्याची काय आरती उतारू काय वैग लागले सांगायला काय थोबड पाडित तू पण चांगली नवऱ्याची बाजू घेते बाय पोरगी मी कुठे म्हटली नको शिवाय देऊ नको हे करून नको ते करू अगं रस्त्यात कशाला तमाशे घालती चल घरात मग तमाशे वाटत तिथं बोलतो तो नाही तुला तमाशा वाटला काय त्याची हिंमत कशी झाली मला बोलायची तुला माहिती बोलले असन अगं बाई तुला माहितीये म्हणजे तुझं असं म्हणण्याचं तू सहन म्हणून मी कुठं म्हटले असं मी मायनावर सहन करते मी पोराचं सहन नाही करीत आणि त्याचं सहन करू काय अगं आई ते माहिती ना मला काय सांगू नको म्हणजे मी सहन करायचं काय राडा नको करू तर मी ऐकून घेणार नाही बाई मला सांगू नको बोलव तुझ्या अगं ते आहे कसं वाटतं अगं तू आई म्हणते का काय आत्या म्हणते का काय म्हणते मी विसारले बाहेर टेन्शन नाही बोलवतो असोला घरात बस चल मला नाही लोक बघायला लागले ना ए ते लोक गेले तिकडं मला त्या लोकांचं नको सांगू माया गावात तमाशा केला तव्हा नाही का तुला लोक दिसले आ? लोक बघतात ना आई ना आमक होत बोलव म्हणलं ना आत्या तोंडवाशी बाहेर इथे कानात कुठे आतापर्यंत ऐकायला नाही गेलं करू ग बस जास्त बोलू नको जास्त नाही बोलत कधी आल्या तुम्हाला ऐकायला शेजारी पाजारी जमा झाले तुम्हाला आवाज नाही आला एवढा बोलते तुम्हाला चला घरात कोणाला मला नको तुमच्या घरात तुम्ही काय प्रेमाने तुमच्या पोराला शिकवलं प्रेमाने बोलल शिस्तीत सांगताल का तुमचं काय झालेलं शिस्तीत शिस्तीत बोलायला जो ठेवलं का तुमच्या एकाने शिस्तीत बोलाय जागो ठेवलंय नाही नाही तू येऊन चार चौघात मला शिवे देतो का त्याला हा वा दिला म्हणून आली ती काय बोलला ते काय बोलला आता काय शब्दाने शब्द सांगू काय इथं पोती वाचत बसू काय सांगितलं नाही काय तुमच्या लेखाने तुम्हाला आल्या मग तुम्हाला कळत नव्हतं का हा ना जावाय दारू पितो ही होतो कधीतरी चुका होत्या डोळे झाकले होते का अगो बाया बाया आमचे डोळे झाकले होते का आमचे डोळे मस्त उघडे होते खडे पडले होते आमच्या कशाला डोळ्यात खडे घाली ती ग चांगलं म्हणते चल आतमध्ये बसून चहा पाणी करते अग ए तु चा वरडा बाब तिकड तु लेख सोडला काय शिवाय पोरीच होईल का खाल्ल्यानंतर बोलायचं खालच्या पट्टीत बोलायचं तुझा आवाज आगे आगे खाली मी लेखाची आई आग तु लेखाला कोण देत होत तुझ्या सांग तुझ्या आईला व्यवस्थित बाया, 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 बाया। वाली काय काय सांगणार होती तिच्या आईला शिव्या दिल्या होती सण करीन काय दिल्या तुल... दिल्या तुला उद्या शिव्या दिल्या असते माया जावायनी असं वाटलं असतं ग माझा जावायनी शिव्या द्यायचा प्रश्न येत नाही तुझी चुक असेल काहीतरी माझे काय चुक आहे बेवड्याचा ते पडत आहे बोल गटराने

अरे तुला द्यावा झाडाला लाटका अजिबात बोलायचं त्याचे अंगठी मला बघू दे तु असं बोट मोडायला पाहिजे अंगठी काय तोंड्या हुंडा हुंडा अरे तुला मग एवढी मोठी सोन्यासारखी सारखी नका बघा याचा थोबड वागणे धड का याला कुणी म्हणताय दिसलं नाही का आता यांची चुके आहे माझ्या आईला काही नाही का तुझ्या आईला नीट बोलायचं तुझ्या आईला असं नाही आवाज नीट बोलायचं तू ले आईल्या कसं बोलायचं कोण देत होतो तुझ्या पोर्याला बोलताना नीट बोलायचं चार वेळा म्हणायचं नाही आले आले चार वेळा दारात म्हणून सांगितलं नाही म्हणता तुझ्या खायची थेटर खायची तुला तरी अक्कल आहे का बोलायची शिव कसं जायचं आमच्या शिव्या लावून जातो का मग तार पिऊन येतो कळया ना आता कशी चूक आहे तुझी जावाय जावाय म्हणून डोक्यावर घेतलाय त्याला ऐका ना तर गोत्याची काय आकली जाऊ दे पूजा तू भर आत चल आपली अगं आय कुठे आहे भांडणं करते आशाला नाही तोडा तोडी करताय हा तुमचं मी जरा चुकलं असेल जरा एवढी बार करावा माप चुकलं म्हणूनच बोललंय शांतपासत होण्याचं चुकलं तुमचं कशामुळं मुला मा? कशा मुला चुकले दिली मला नाही नाही अगो बाया पाहिजे ना मला मागायचं ना, ना चाके हाँ। चाके हाँ। मी करून दिल असते तुला मला बोलायचं तो पण जावायचा ते आजच्या सासूबाई जावायनी तर سراवा आई मला लकिट पाहिजे आई मला अंगठी पाहिजे मी बोलले असती ते बाबू पण मला काय म्हणायचं तू काय तोण शिवला होता का अहो पण माझ्या आईने का ठेका घेतलं का यांना देयला दुसऱ्या तो प्रॉपर्टीवर नजर नाही ठेवा नजर ठेवले असला ना बघा तही जाऊ दे भांड नका करू चल तू घरात जाऊ जाऊ दे काय चा पाणी मला गोडला घर आहे तुमच्या घरचा चा पाणी